अर्थकारण ह्याच्यामध्ये शंभर टक्के होणार आहे असं मला समोरच्यांकडून दिसतंय. अर्थकारण जर आलं तर चांगली लोकं राजकारणामध्ये राहणार नाही आहे. ही जी काय राजकारणावरची जी परिभाषा लोकं करतायत ती पुसून टाकण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज, कचरा ह्या समस्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये या समस्या आहेत, पण त्याच्यावरती ठोस पावलं उचलली जात नाही. कचरा टाकण्यासाठी आपल्याकडं जागा उपलब्ध नाही. पण इथं मोठं असं एखादं अद्ययावत असं हॉस्पिटल निर्माण झालं पाहिजे. हजार दोन हजार बेडचं हॉस्पिटल निर्माण झालं पाहिजे वाय सी एमच्या धर्तीवरती. तर त्याच्यासाठी पण आपण पाठपुरावा करून आमदार साहेबांना विनंती करून विधानसभेमधनं शासकीय धोरणामधनं ते त्या ठिकाणी झालं गेलं पाहिजे. इथं एक चांगली M P S C U P साठी अद्ययावत अशी लायब्ररी पाहिजे, पोलीस भरतीसाठी अद्ययावत असं ग्राउंड पाहिजे. या गटामध्ये प्रत्येक गावातील रस्ते, कचरा, ड्रेनेज, लाईटची व्यवस्था ही चांगल्या प्रमाणे कशी राहील याच्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. त्या आठ गटामध्ये सर्व ठिकाणी मशाली आहेत आणि त्या सर्व मशाली पेटल्याशिवाय ते राहणार नाही आहे आणि बाकीच्यांना विझवल्याशिवाय ते शांत बसणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आज आपण पाहतोय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल सध्या वाजलेलं आपल्याला पाहायला मिळून येते. आज आम्ही उभा आहोत खरं तर kuruli alandi ग्रामीण जिल्हा परिषदेच्या गटामध्ये. आज तसं बघायला जर गेलं तर kuruli alandi jilha parishad गटामधून सध्या आता उभा आहेत विनयाताई सुधीर मुंगसे या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं तर सुधीर भाऊ मुंगसे यांच्या माध्यमातून गेल्या कित्येक वर्षापासून या प्रभागाचं हे नेतृत्व करतायत. अनेक प्रश्न या ठिकाणी तळागाळातल्या नागरिकांचे प्रश्न जाणून घेतलेत. खरं तर या प्रभागामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून नेतृत्व करतायत, परंतु आज सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून ते सध्या आता त्यांच्या सौभाग्यवती त्या त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं तर तसं जर बघायला गेलं तर या ठिकाणी सध्या शिवसेनेचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. खरं तर या ठिकाणी सुरेशभाऊ गोरे असतील, बाबाजी काळे असतील, हे देखील शिवसेनेचे, त्यामुळे निश्चितच या ठिकाणी तसं बघायला गेलं तर शिवसेनेचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. माझ्यासोबत आहेत सुधीर भाऊ. सुधीर भाऊ, काय सांगाल? खरं तर म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीत होतात, सध्या तुम्ही आता मशालीच्या चिन्हावरती तुमच्या सौभाग्यवती निवडणूक लढवत आहेत, काय सांगाल?
सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय.
पुढे या, पुढे या, पुढे या.
आपले आदरणीय स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी मोई ग्रामपंचायतमध्ये त्यांना अभिवादन करून आणि त्यांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत, मोईमधील सर्व ग्रामस्थ. आणि आता तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारला की आम्ही हा निर्णय कसा घेतला, कारण की ही महाविकास आघाडी आहे. ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून गेल्या चार वर्षापासून आम्ही सर्व महाविकास आघाडीमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व मित्रमंडळी, त्याचप्रमाणे सर्व पक्षातील सर्व पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामधील सर्व सहकारी मंडळी, सर्व पदाधिकारी आम्ही एकत्रितरित्या त्या ठिकाणी तीन वर्षापासून काम करत आलो. मग त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक आपण सर्वांनी पाहिली असेल. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वांच्या समोर गेलो आणि आपला त्या ठिकाणी विजय झाला. आणि त्याच्यानंतर आठ महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण सर्वजण महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढलो आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडी म्हणजे तुतारी आणि मशाल हे मैत्रीचं नातं त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. बाकी कोणी काय मॅसेज करत असेल, कोणी काय वेगळा त्याचा गैरसमज करून घेत असेल, महाविकास आघाडी ही कायम आहे. आणि गेल्या चार वर्षापासून ह्या सर्व पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व सहकारी मंडळी असेल, यांच्याशी जवळकीचं नातं त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि हे निर्माण होत असताना त्या ठिकाणी आम्ही तो सर्वांनी मिळून आम्ही तो निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला बांधील राहून आम्ही शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामधून मशाल चिन्हावरती आम्ही आम्ही या ठिकाणी निवडणूक रिंगणामध्ये आलेलो आहोत.
खरं तर म्हणजे भाऊ तसं बघायला गेलं तर पुढे देखील म्हणजे आता ही तिरंगी लढत होती आहे या जिल्हा परिषदेच्या गटातून, कसं पाहता याकडे?
आणि आता प्रत्येक माणूस निवडून येण्यासाठी प्रयत्न करत असतो, परंतु सामाजिक बांधिलकी ठेवून समाजामध्ये कुठला माणूस उपयोगाचा आहे, कुठला माणूस समाजामध्ये खालच्या घटकापर्यंत काम करतो, लोकांच्या अडीअडचणीमध्ये त्या ठिकाणी कशा प्रकारे तो उभा राहतो, हे सर्व सर्वात महत्त्वाचं आहे. आर्थिक अर्थकारण ह्याच्यामध्ये शंभर टक्के होणार आहे असं मला समोरच्यांकडून दिसतंय, परंतु त्या लोकांना जरी अर्थकारण केलं परंतु भविष्यामध्ये चांगल्या माणसांची राजकारणात येणं गरजेचे आहे. आणि ह्याच्यापासून जर राजकारणामध्ये जर फक्त अर्थकारण व्हावं लागलं, अर्थकारण जर आलं तर चांगली लोकं राजकारणामध्ये राहणार नाही आहे. आणि त्याच्यानंतर भविष्यावर भविष्यामध्ये राजकारणावरती लोकांचा विश्वास आत्ताच उडत चाललेला आहे, परंतु तो विश्वास संपादन करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ही जी काय राजकारणावरची जी परिभाषा लोकं करत आहेत ती पुसून टाकण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीचं आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
खरं तर म्हणजे तसं बघायला गेलं तर आपल्या या जिल्हा परिषदेच्या गटातून तसं हा बघायला जर गेलं तर म्हणजे हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तसं बघायला तर म्हणजे तुम्ही आमदाराचं देखील त्यावेळेस चांगल्या पद्धतीने कामकाज केलं, सध्या आता आमदार आहेत, कसं पाहताय हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे?
शिवसेनेचा बालेकिल्ला हा शंभर टक्के आहे. स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे हे त्यांनी या खेड तालुक्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्याच्यानंतर ही संधी, त्याच्यानंतर याच्या अगोदर आढळराव पाटील त्यांनी आपल्या शिरूर लोकसभेमधनं तीन वेळा त्या ठिकाणी लोकसभेचे खासदाराचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळं शिवसेनेचा बालेकिल्ला आहेत का, हा शंभर टक्के शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेला मानणारा वर्ग ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तो बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा खूप मोठा वर्ग आज या ठिकाणी आहे. आणि आम्ही सर्व मंडळी एकत्रितरित्या आमचे कुठलेही मतभेद न राहता आता ह्या पंचायत समिती गणामधून गेल्या कित्येक वर्षापासून जे शिवसेनेचे काम करतात आदरणीय चंदनदादा मोरे आमच्याबरोबर आता या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांची कन्या गौरीताई मोरे ते एज्युकेटेड आहेत, लक्षात घ्या. ते एज्युकेटेड असल्या कारणास्तव पंचायत समितीमध्ये चांगला कारभार करण्याचं त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी एक चांगली संधी, एक तरुण व्यक्तिमत्वाला संधी आज या पक्षाने या ठिकाणी दिलेली आहे. माझी पत्नी तीसुद्धा ग्रॅज्युएशन तिथं झालेले आहेत. एज्युकेटेड माणसं ज्यावेळेस राजकारणात येतात त्यावेळेस निश्चितप्रमाणे त्याला कुठंतरी चांगलं दिशा त्या ठिकाणी देतात. आणि खरं तर या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय रामदासआबा धनवटे आज ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आमच्या खालच्या गणामध्ये काळूराम थोरवे गरीब माणूस आहे, पण समाजामध्ये खालच्या लेवलला गरीब लोकांची मदत करणारा तो शिवसेनेचा एक कट्टर शिवसैनिक आहे. आणि अशा माणसांना बरोबर घेऊन जाणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आम्ही बेरजेचं राजकारण करणार आहोत. कुठल्याही पद्धतीमध्ये वादविवाद होणार नाही अशा पद्धतीने ह्या निवडणुकीला आम्ही समोर जाणार आहोत.
खरं तर तसं जर बघायला जर गेलं तर तुम्ही पहिल्यापासून या प्रभागाचं नेतृत्व केले, अनेक प्रश्न तुम्ही जाणून घेतलेत. खरं तर तुमच्या या प्र या गटामध्ये खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही नेतृत्व करत आहे, अनेक प्रश्न सोडवलेत, त्याच्यामुळं मोठा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय, काय सांगाल?
नाही, अजून बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत, त्याच्यावरती प्रामुख्यानं काम करणं गरजेचे आहे. रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज, कचरा ह्या समस्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये या समस्या आहेत, पण त्याच्यावरती ठोस पावलं उचलली जात नाही. कचरा टाकण्यासाठी आपल्याकडं जागा उपलब्ध नाही. त्याच्यानंतर ग्रामपंचायतवरती प्रत्येक ग्रामपंचायत आता ही सगळी उद्योगनगरी आहे. ही जर चार गावं जर पाहिली, kuruli मर kuruli, त्याच्यानंतर चिंबळी, मोई आणि निघोजे, ही औद्योगिक क्षेत्रात पुढारलेली ही गावं आहेत. मग काय झाले, ह्या गावावरती बाहेरची लोकं इथे येऊन राहण्याचं त्या ठिकाणी रेंटवरती राहतात, बऱ्याच गोष्टी इथं असतात. कारण की प्रत्येक गावकऱ्यांना वाटतं की माझं उत्पन्न त्या ठिकाणी वाढलं पाहिजे. आता त्या ठिकाणी लोकं रेंटवरती त्या लोकांना सगळी व्यवस्था करतात, पण ह्याचा जो सगळा लोड आहे हा लोड पूर्ण त्या ग्रामपंचायतीवरती येतो. म्हणून ग्रामपंचायत सक्षम होण्यासाठी त्याला कर रूपाने त्याला पैसे येणं गरजेचं असतात आणि त्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, विधानसभेच्या माध्यमातून त्याला फंड येणं गरजेचं असतं. आणि त्या फंडवरती किंवा सी एस आर फंड असेल अशामधनं त्या ग्रामपंचायतीचा खरा विकास त्या ठिकाणी झाला गेला पाहिजे. रस्त्याच्या समस्या आपण जर पाहिल्या गेलं तर सगळ्या रस्त्याच्या समस्या बऱ्याच ठिकाणी आहेत. आता हा जो चिखलीचा जो आपला जो ब्रिज झालेला आहे, आता हा रस्त्याचं सुद्धा काम जवळजवळ पी एम आर डीनी टेंडर काढले, सगळं झाले. हा रस्ता जो आहे तोच रस्ता त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण येणाऱ्या निवडणूक झाल्यानंतर तो तुरंत चालू होणार आहे. त्याच्यानंतर कुरुळीपासून तर निगोजापर्यंत तो सुद्धा रस्ता आहे, तोच रस्ताचा नऊ का दहा मीटरचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं कॉन्क्रीट करण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी तुरंत इमिजिएट चालू होणार आहेत. म्हणजे अशा प्रकारची जी कामं आहेत ही भविष्यामध्ये निश्चितप्रमाणे आमदारांच्या माध्यमातून ती केली जातील. आणि इथं समस्या भरपूर आहेत, परंतु ज्या ठोस समस्येवरती काम केलं पाहिजे. आता खेड तालुक्यामध्ये आपल्याला जर पाहायला गेलं तर अनेक समस्या आहेत, त्याच्यावरती आपण काम केले गेलं पाहिजे. आमदारांच्या माध्यमातून आता त्याचा पाठपुरावा चालू आहे, पण इथं मोठं असं एखादं अद्ययावत असं हॉस्पिटल निर्माण झालं पाहिजे. हजार दोन हजार बेडचं हॉस्पिटल निर्माण झालं पाहिजे वाय सी एमच्या धर्तीवरती. तर त्याच्यासाठी पण आपण पाठपुरावा करून आमदार साहेबांना विनंती करून विधानसभेमधनं शासकीय धोरणामधनं ते त्या ठिकाणी झालं गेलं पाहिजे. इथं एक चांगली M P S C U P साठी अद्ययावत अशी लायब्ररी पाहिजे, पोलीस भरतीसाठी अद्ययावत असं ग्राउंड पाहिजे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या समाजासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्याच्यावरती आपण काम केले गेलं पाहिजे. ह्या गटामध्ये निश्चित येणाऱ्या काळामध्ये हा गटामध्ये एक चांगलं मॉडेल कसे होईल, या गटामध्ये प्रत्येक गावातील रस्ते, कचरा, ड्रेनेज, लाईटची व्यवस्था ही चांगल्या प्रमाणे कशी राहील याच्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत.
काय वाटतं, जिल्हा परिषदेवरती मशाल चालेल आता?
जिल्हा परिषदेचे आठ गट आहेत, त्या आठ गटामध्ये सगळं ठि सर्व ठिकाणी मशाली आहेत आणि त्या सर्व मशाली पेटल्याशिवाय ते राहणार नाही आहे आणि बाकीच्यांना विझवल्याशिवाय ते शांत बसणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
नक्कीच.